Hello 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 everyone. तर स्वागत तुम्हा सगळ्यांचं Dipali is live वरती. कसे आहात सर्व? I hope सर्व मजेत असणार. जेवण मात्र सगळ्यांनी केलेलं असणार. आणि मी दिसते का सांगा बघू. जेवण झालं का? जेवण झालं का सगळ्यांचं तुमच्या? दिसत तर नाही. आता बघा, दिसेल दिसेल, वेट करा जरा. दिसत नाही मी? आप देखो तो. Hello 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 hello. आवाज येतोय का पण माझा?
हे भगवंता, ये कैसा जुल्म किया तूने, जब नेटवर्क देना ही कम था तो क्यों दिया तूने. भगवंता कैसा जुल्म किया तूने. Hello hello hello. आली बाबा शेवटी हिला आपली झाली म्हणून. ऐसा मत बोलो रे, ऐसा मत बोलो. मोबाईलचा आवाज वाढव. सनू ते स्टार्टिंगला होतं I think बघ, ते सध्या <coughs> मला पण नाही माहिती का आवाज कमी येतोय का. सो देख लो. वंस मोर चालू किया मैंने एक बार फिर से. एक नंबर तुझी कंबर चाल शिक्की शिक्की. स्क्रीन स्टॉप झाली. अरे यार काय हो, काय चाललंय मला तर काहीच समजत नाही. नेटवर्क वाल्याला तर दोन दोन साबणाने धुवून धुवून आपटलं पाहिजे, एवढा त्रास द्यायला लागलाय. I think टीव्हीला नेटवर्क दुसरं जोडलेलं असणार आहे, इस वजह से भी हो रहा होगा. दीपाली तू गाणं नको बोलू, मी गाणं बोलणार, मी तो गाणं शिक्की शिक्की. वैभव काय चाललंय तुझं? Where are you from? तुला नेटवर्क नाही का? नेटवर्क तर आहे की, नेटवर्क फुल आहे. फिर क्या हो रहा है ऐसे? सपोर्ट देत नाही काय? होतंय लोडिंग होतंय. OMG.
पण जाऊ दे. आवाज माझा येतोय का? आवाज येतोय का? <coughs> नेट नाही चालत का? नेट चालतंय की. <coughs> काय करू रे देवा, काय करू? <coughs> परत चालू कर. केलं केलं. वुमन का <laughs> या यमेला तर नुसतं कारणच पाहिजे मला बोलायला. गबसा गबसा आता बस झालं. वुमन वाले. अगं एडे फेस कॅमच मिटव की मॅटर तू दिसत नाही. जाऊ दे ना, दिसली नाही दिसली सारखीच आहे ना. समझ लो की मैं दिख रही हूँ. काल काहून नाही आले? अरे वैभव नाही येऊ शकले. मेरी रिक्वेस्ट ले लो.